एक दुःखद घटना आहे कलमाडी कुटुंबियासाठी, पुणेकरांसाठी. पुण्याचं नेतृत्व त्यांनी केलं. एक विकासाचे शिल्पकार म्हणून ते ओळख ओळखले गेले, कारण त्यांनी तशा पद्धतीनं काम केलं. खेळामध्ये असेल, संघटनेमध्ये असेल किंवा संसदेमध्ये असेल, जिथे जिथे ते गेले तिथे तिथे त्यांनी ठसा उमटवला. ॲथलेटिक्स संघटनेच्या पुण्याच्या अध्यक्षापासून ते इंडियन ऑलिम्पिक, युवक काँग्रेसच्या अध्यक्षापासून संसदीय दलाचे सेक्रेटरी आणि खूप मोठा त्या ठिकाणी एक संघटक, जे खासदार कार्यकर्त्यासारखं काम करून संघटक होऊ शकतो आणि असा संघटक या देशाला मिळणे नाही. एवढा जबरदस्त काम. कॉमनवेल्थ गेम्स त्यांनी त्यांच्या हिमतीवर आणली. नॅशनल गेम्स वेगवेगळ्या शहरांमध्ये केल्या. शहरासाठी वेगवेगळे विकासाचे प्रकल्प आणले आणि विकासाचे प्रकल्प आणले नाही तर ते पूर्ण केले. बालेवाडीसारखा प्रकल्प, गणेश कलासारखा प्रकल्प. आज शहरामध्ये आपण गेल्यानंतर काही वास्तू पाहिल्या तर कलमाडींची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि पुण्याला एक वारसा ठेवून गेलेत ते. पुणे फेस्टिवलच्या निमित्तानं असेल, पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या निमित्तानं, मला असं वाटतं की तो वारसा आपण जपूया आणि त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण.
अ, त्यांचे अनेकांसोबत मैत्रीचे संबंध होते. तुम्ही तर पक्षासोबत काम केलेलं आहे. एखादी आठवण सांगता येईल जी आठवण वारंवार तुम्हाला ऊर्जा देते?
नाही, नाही, सुरेशभाईंची खूपच प्रचंड आठवणी आहे आणि सगळ्यात मला असं वाटतं वेगवेगळ्या जरी आठवणी असल्या तरी त्यांच्या शिस्तप्रियताच्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, बारकावे खूप असतात. म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो, एखादी एक आठवण अशी आहे की फेस्टिवल जर असलं ना तर समोर ज्या खुर्च्या टाकायच्या ना, ते पहिल्या दोन लाईनीतल्या खुर्च्यांवरती आम्हाला स्टिकर लावायला सांगायचे आणि स्टिकर लावल्यानंतर ते स्वतःहून स्टिकर बघायचे की स्टिकर योग्य लावले का नाही. हा बारकावा ते स्वतः घ्यायला. असे कितीतरी बारकावे, कितीतरी गोष्टी त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या आठवणी प्रचंड आहे.